गेल्या 10 वर्षापासून आम्ही ज्याचा पाठपुरावा करत होतो, नवी मुंबई महापालिकेमध्ये ही गावं समाविष्ट व्हावी, परंतु गेल्या वर्षीच म्हणजे 1.5 वर्षे साधारण उलटून गेला, त्याचा मार्च महिन्यामध्ये मार्च 24मध्ये त्याचा GR निघाला आणि GR निघून त्याचा कामकाज काय सुरू होत नाही. त्यानंतर लगेचच आचारसंहिता लागलेल्या होत्या, लोकसभा विधानसभा, परंतु तो काल गेल्यानंतरसुद्धा महापालिका कामकाज सुरू करत नव्हती. त्याकरिता मध्यंतरी आम्ही 1-2 महिन्यापूर्वी आंदोलनसुद्धा छेडला होता. आंदोलन केला पण रास्ता रोको करण्याच्या तयारीत होतो, परंतु रास्ता रोको करण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरायच्या अगोदर हा निरोप माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांना समजलं आणि आमच्याबरोबरीनेच होते आमचे स्थानिक आमदार राजेश मोरेजी हे आमच्याबरोबरच होते का आमच्या म्हणण्याला त्यांचं सहकार्य होतं. परंतु चव्हाण साहेबांनी सांगितलं की तुमचा जो म्हणणं आहे तो मी मुख्यमंत्र्यांपर्यंत पोचवतो, उपमुख्यमंत्र्यांपर्यंत पोचवतो आणि तुमचा 14 गावाचा काम महापालिकेच्या माध्यमातून लवकरात लवकर सुरू होईल. तुम्ही तसं काय आंदोलन करू नका आणि राजीनामा देऊ नका, तुम्ही काम करतात ते चांगलंच करतात. त्याकरता आम्ही राजीनामे दिले नाही आणि ठेवले. आणि त्याच बैठकीची आम्ही वाट पाहत होतो. ती बैठक माननीय उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री, ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी परवाच दिवशी सह्याद्रीला बोलावून आणि आमचे काय म्हणणं होतं ते ऐकून घेतलं आणि महापालिकेला सर्व कामकाज सुरू करावे असे आदेश दिलेले आहेत. आरोग्यसेवा असो, पाणी सेवा असो, रस्ते, शाळा, ही जी दप्तर आहेत ही ग्रामपंचायती जमा करा, या सर्वच्या सर्व गोष्टी त्यांना सांगितल्याने सर्वच्या सर्व गोष्टी ह्या सुरू केलेल्या आहेत. आरोग्याच्यासाठी तात्पुरती सेवा जी आहे ती सुरू करणार आहेत महापालिकेने, तसं त्यांनी टेंडरही काढलेलं आहे आणि बाकीची कामं ही सर्व सुरू होतील. त्याकरिता 70 करोड रुपयेसुद्धा नगरविकास खात्यातून महापालिकेला वर्ग केले आहेत. आणि त्या जशी मागणी आहे माननीय मंत्री गणेशजी नाईक साहेब त्यांचीसुद्धा मागणी आहे की साधारण यांना 500-600 कोटी तात्काळ यांना निधी आम्हाला शासनाकडून द्यावी, त्यावेळी ही महापालिके ग्रामपंचायत कामं सुरू करेल. आणि हे टप्प्याटप्प्याने शिंदे साहेबांनी सांगितलं की एक एक टप्पा तुम्हाला देतो सुरू करण्यासाठी कामं, तशी कामं सुरू झाली तसं टप्प्याटप्प्याने तुम्हाला निधी देऊ. आणि माननीय उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांची संयुक्त बैठकसुद्धा घेऊन यांना जास्तीत जास्त निधी कसा देता येईल असं सुद्धा आश्वासन दिलेलं आहे आम्हाला.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख एकनाथजी शिंदेसाहेब आणि आमचे कार्यसम्राट खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब तसेच आमचे लाडके आमदार राजेश मोरे साहेब यांच्या प्रयत्नामुळे जे आज इथे निधी महापालिकेला आलेली आहे, तसेच आमचे राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि रवींद्र चव्हाण साहेब यांच्या प्रयत्नामुळे जी निधी आलेली आहे, इथे आलेली आहे, त्या निधीचा 14 गावामध्ये कसा विकास करता येईल यासाठी आम्ही समिती आणि त्याच्याबरोबर जोडीला असलेली शिवसेना, BJP आणि राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी प्रयत्न करणार आहोत आम्ही.